महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
आता आपण नांदेड शहराच्या देगलूर नाका परिसरात आहोत. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून अवैधरित्या काही दुकाने रोडवरती थाटल्या गेली होती, अतिक्रमणे झाली होती. यामुळे या ठिकाणी प्रवासी, येथील पायी चालणाऱ्यांना आणि वाहनांना अधिक त्रास होत होता, म्हणून अनेकदा तक्रारी झाल्या. परंतु या रहदारीकडे लक्ष देण्यासाठी मनपाच नव्हे तर प्रशासनाला या ठिकाणी लक्ष देण्यास वेळ नव्हता म्हणा किंवा वेळ का देत नव्हते असे अनेक प्रश्न आहेत. परंतु आज तो दिवस उजाडला आहे. या ठिकाणची जे काय अधिक अतिक्रमित जागा आहे, अतिक्रमित बांधकाम आहेत, अनधिकृत बांधकाम आहेत, या सर्वांना पाडण्याचं काम आज महापालिकेने केलेलं आहे. या अधिकाऱ्यांनी एक चांगलं काम केलं असं म्हणत असतानाच हे जे आपण पाहत आहोत फूट ओव्हर ब्रिज, या ठिकाणी गुरुत्वागतीच्या काळामध्ये हे ब्रिज बांधण्यात आलं आणि या ब्रिजचे कमाल पहा. या ब्रिजच्या या उजव्या बाजूला जी काही जागा आहे, या ठिकाणी जे काही अतिक्रमण होतं, हे अतिक्रमण पाडण्यासाठी या अधिकाऱ्यांनी पुढे केले आणि अतिक्रमण पाडलं. परंतु या डाव्या बाजूला जी बा पाहतो आपण, या ठिकाणी जे हॉटेल आहे कुरेशी आहे, हॉटेलचं बांधकाम पहा. या ओव्हर फूट ओव्हर ब्रिजच्या अँगलला वेल्डिंग करून ह्यांनी दुकाने उभे केली आहेत आणि या ब्रिजच्या खालीसुद्धा यांची दुकानं आहेत. परंतु हे अतिक्रमित जागा या अधिकाऱ्यांना अजून कशी काय दिसली नाही हा एक फार मोठा प्रश्न पडला आहे. एका बाजूचं अतिक्रमण पाडलेत आणि दुसऱ्या बाजूचं अतिक्रमण न पाडता हे अधिकारी इथून निघून गेलेत, याचा अर्थ काय समजावा असा आता जनतेला प्रश्न पडलेला आहे. जरी जनता या ठिकाणची खुश असली, अतिक्रमित जागा काढली, परंतु या ठिकाणची अतिक्रमित जागा का काढली नाही आता असा फार मोठा प्रश्न पडला आहे. बोलल्या जातं की माजी नगरसेवकाची ही एक जागा आहे, त्याचे हॉटेल आहे, परंतु माजी नगरसेवक जरी असला तरी जे शासकीय जागा आहे, शासकीयची इमारत, जे शासकीय चा पैशातून उभे केलेली हे व फूटवर ब्रिज आहे, ते शासकीय मालमत्ता आहे. या मालमत्तेलाच चिटकून अगदी आपण पाहू शकता त्या ब्रिजला चिटकूनच यांचे हे दुकान आहे. तरी पण या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना ही जागा, ही अतिक्रमित जागा, हे हॉटेल कशी काय दिसली नाही असा हा प्रश्न पडलेला आहे.